मार्गावर भीषण अपघात दुचाकी स्वार तरुणाचा जागीच मृत्यू चार चा चालक फरार शिरूर तालुक्यातील मलठण गावाजवळ अष्टविनायक महामार्गावर मंगळवारी रात्री झालेल्या दुचाकी आणि चारचाकी वाहनांच्या भीषण अपघातात एकोणीस वर्षीय तरुणाचा जागीच मृत्यू झाला ही घटना रात्री साडे नऊच्या सुमारास घडली शिरूर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गणेश रामदास शितकल वर्ष एकोणीस राहणार कवठे यमाई हा आपल्या दुचाकीवरून जात असताना मलठणगावच्या पुढे टी सी कृषी केंद्राजवळ समोरून येणाऱ्या महिंद्रा कंपनीच्या सुप्रिमो छोटा हत्ती चारचाकी वाहनानं त्याच्या दुचाकीस जोरदार धडक दिली चारचाकी चालकानं भरधाव वेगात आणि चुकीच्या साईडनं वाहन चालवून अपघात घडवून आणला या अपघातात गणेश शितकल याला गंभीर दुखापत झाली व त्याचा जागीच मृत्यू झाला विशेष बाब म्हणजे अपघात घडल्यानंतर चारचाकी चालक घटनास्थळी थांबला नाही मदत न ना करता वाहन तिथच सोडून पसार झाला या प्रकरणी गणेशचा मामा कैलास पुळके वैवर्ष पस्तीस राहणार कौठे अमाई यांनी शिरूर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे पुढील तपास पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार बनकर करत आहेत दरम्यान अष्टविनायक महामार्गावर मलठण ते कौठे यमाई दरम्यान अपघाताची संख्या दिवसेंदिवस वाढत असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे त्यामुळे या मार्गावर ठिकठिकाणी गतिरोधक बसवण्याची मागणी शिरूर पंचायत समितीचे माजी सदस्य डॉक्टर सुभाष पोकळे यांनी केली आहे इंडिया न्यूज आर सेवन विशेष प्रतिनिधी प्राध्यापक सुभाष शेटे काय नाव होत सर गणेश राम दशे साधारण वय काय

मी डॉक्टर सुभाष पोकळे माझी पंचसमी सदस्य शिर आमच्या भागामध्ये अष्टविनायक मार्ग याच्या माध्यमातून एक गतिमान मार्ग त्या ठिकाणी झालेला आहे परंतु मार्ग जरी गतिमान झालेला असला वाहतुकीच्या दृष्टीभोगातनं मार्गाच्या माध्यमातून सोयीसुविधा जरी उपलब्ध झालेल्या जरी असल्या तरी त्या मार्गावरून जाणाऱ्या अनेक स्पीडयुक्त वाहनांमुळं अनेकांचा प्राण त्या ठिकाणी गेलेला आहे जवळजवळ वर्षभरामध्ये चौदा ते पंधरा युवक की ज्यांच्यावर घराची जबाबदारी जे कर्ती पुरुष आहे अशा लोकांचा जीव आ, ल, त्या ठिकाणी गेलेला आहे म्हणून खरं तर याच्यामध्ये जर आपल्याला नियंत्रण आणायचं असेल तर त्यासाठी गाड्यांच्या वेगावर नियंत्रण येणं त्या ठिकाणी गरजेचं आहे आणि वेगावर नियंत्रण त्याच वेळी येऊ शकतं की शेक्यूल त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर जर बसवल्या तर निश्चितप्रमाणे गाड्याच्या वेगावर नियंत्रण येऊ शकतं आणि काही अंशी या होणाऱ्या सुद्धा त्या ठिकाणी आळा बसू शकतो म्हणून माझं पी डुबच्या अधिकाऱ्याला या ठिकाणी मनापासून कळकळीची विनंती आहे की ज्या ज्या ठिकाणी शक्य होईल त्या त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर आणि या गतिमान वाहनांच्या गतीला त्या ठिकाणी काहीसा अवरोध होईल याचा या ठिकाणी प्रयत्न करावा शेवटी ज्या ज्या घरातला कर्तापुरुष जातो त्याचं दुःख त्या घरातल्या व्यक्तीला त्या ठिकाणी माहीत असतं आणि आज आणि असे अनेक कर्तृत्वान पुरुष गमवायची वेळ या अपघाताच्या माध्यमातून आमच्या परिसरातील घरांवर त्या ठिकाणी आलेले आहे पण पुन्हा एकदा पीडब्ल्यूच्या अधिकाऱ्यांना कळकळीची विनंती करतो की आपण त्या ठिकाणी गतिरोधाच्या माध्यमातून हो या स्पीडला लिमिट घालावं आणि काही अंशी या अपघाताला नियंत्रण करावं एवढी कळकळीची मागणी या ठिकाणी करतो धन्यवाद